नमस्कार मित्रांनो, जीवधन किल्ल्याच्या ट्रेकिंग मार्गाच्या तिसऱ्या भागात आपलं मनःपूर्वक स्वागत आहे. तसं पाहिलं तर तुम्ही आधीचे दोन्ही भाग पाहिलेच असतील, जिथे पहिल्या सोळा मिनिटांच्या प्रवासाचं सुंदर दर्शन आहे. या भागात मात्र प्रवास आणखी रोचक होतो. किल्ल्यावर जाण्यासाठी जो मार्ग आहे तो खूपच घनदाट झाडांमधून जातो आणि तो समजायला तितकासा सोपा नाही. जर रस्ता चुकला तर नक्कीच अर्धा ते एक तास अधिक मेहनत लागणार, विशेषतः इथेच. उतरताना सुद्धा जर नोट्स (मार्क) नीट पाहिल्या नाहीत, तर पुन्हा भरकटण्याची शक्यता खूप जास्त असते. उजव्या बाजूला थोडं खाली ‘रिव्हर्स वॉटरफॉल'चा पॉईंट दिसतो आणि साधारण तीन ते चार मिनिटे चालल्यानंतर लगेच डावीकडे किल्ल्याकडे जाणारा मुख्य मार्ग दिसू लागतो. याची सुरुवात पाहिली की असं वाटतं, जणू निसर्गानेच किल्ल्याच्या दारात एक सुंदर तोरण बांधलंय. न हि ज्ञानेन सदृश पवित्रमिह विद्यते. या प्रवासात मिळणारं अनुभवाचं ज्ञान हेच सर्वात पवित्र असतं. फक्त रस्ते तुडवणं नव्हे, तर घाटीच्या कड्यावर उभं राहून मनन करणं, हे सुद्धा भटकंतीचाच एक भाग आहे. म्हणूनच या भागात, या पॉईंटवरून दूरवर दिसणाऱ्या निसर्गाचं सुंदर दर्शन आहे. चर्त्वा प्रकृत्या पश्य हृदय पवित्रं कुरु यत्र दृश्यते तत् ब्रह्म सर्वं निसर्गमय जगत्. थांब, निसर्गाकडे पहा, कारण प्रत्येक दृश्यातच एक दैवी शक्ती दडलेली आहे. पुढच्या भागात भेटूया तीव्र चढाईच्या दमछाक करणाऱ्या मार्गावर. तोपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब करा.